मी तुम्हाला एक सांगू का फक्त पिकावरला नाही घोडबंदर रोडला जर तुम्हाला वसईला जायचंय किंवा मीरा भाईंदरला जायचंय तर तुम्हाला जायला आणि यायला दोन दोन तास लागतात हा जो घाट आहे घोडबंदरचा रेतीबंदरचा जो घाट आहे त्याची परिस्थिती एवढी वाईट आहे की तुम्ही तिथनं वर येताना मला बाईकवर असाल किंवा गाडीत असाल तर कधी ट्रक तुमच्या अंगावर पलटी मारेल याचा काही भरोसा नाही कारण अख्खा रस्ता हा खराब झालेला आहे आणि त्याच्यामुळे वरचा भाग खराब असल्यामुळे ती ट्रॅफिक वसईपर्यंत जाते इथे मिरा रोडपर्यंत जातो आणि हा काही आजचा प्रश्न नाही आहे मागील आठ नऊ वर्ष मी जेव्हापासून पालघरचा मनसेचा जिल्हा जिल्हाध्यक्ष झालो तेव्हापासून मी जातो येतो दर दिवशी तर हा प्रॉब्लेम आहे म्हणजे एखादी अँब्युलन्सला आतमध्ये अटकली किंवा एखादी बाई आतमध्ये अटकली तर तिला पूर्ण ट्रक ते बाहेर येत नाही तोपर्यंत तुम्ही काही करू शकत नाही एखादा ट्रक बंद पडला तर तो, तो ट्रक बाहेर काढेपर्यंत पुढचे दोन चार तास तुम्ही जागेवर उभे राहतो अनेक वेळेला ठाणे टू वसय्या हे अंतर चार चार पाच पाच तासाचं होतं तो याच्या बाबतीत आज आम्ही सर्व खात्याच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतो मुळात याला एक मायबाप नाही या घोटबंदरच्या दहा बारा किलोमीटरच्या रस्त्याला पी डब्ल्यू डी आहे एम एम आर डी आहे ठाणे महानगरपालिका आहे निराबाईंदर महानगरपालिका आहे वन आहे असे विविध डिक्वायरमेंटने हा ग्रासलेला रस्ता आहे आज आमच्या ठाण्यामध्ये यायला कुठल्याही बाजूने या तुम्हाला ट्रॅफिक हे लागतंच आणि त्याच्यानंतर घोडबंदरची ट्रॅफिक ही अतिशय विचित्र आहे दोन दिवसापूर्वी दोन बाईक्वारांचा ॲक्सिडेंट झाला त्यात एकाचा मृत्यू झाला गेल्या आठवड्यात बावीस वर्षाच्या एका मुलीचा मृत्यू झाला मागच्या सहा महिन्यात जवळजवळ अठरा ते एकोणीस लोकांचा मृत्यू या घोडबंदर रस्त्यावर खराब रस्त्यांच्या कामामुळे पडून झालेला आहे तो मला असं वाटतं की हे लोक ठाणेकरांच्या निवासी खेळतात नेहमीच आमचे नेते मंडळी हजार कोटीची निधी आणली पंधरा हजार कोटीची निधी आणली वीस हजार कोटीची निधीचे आकडे फेकतात परंतु प्रत्यक्षात जर तुम्ही रस्त्यावर आलात तर ते सगळं धुतांड आहे ते सगळं खोटं आहे फक्त मोठमोठे आकडे आम्हाला सांगणं आणि ठाणेकरांची फसवणूक करणं हेच राजकीय नेत्यांकडनं इथे होत आहे गोडबंदर रस्त्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे गोडबंदरला पाणी नाही रस्ते नाही खड्डे खड्ड्यांचा प्रश्न कचरा उतरायला लोक नाही अशा आर्थिक समस्या घोडबंदरला आहेत आणि फक्त नवीन टॉवर उभं करणं आणि नेत्यांच्या बोलबच्चन ऐकणं एवढंच घोडबंदरला आता काम राहिलेलं आहे ईडब्ल्यू डी वन खात्यावरती वन पीडब्ल्यू डी आणि मला मला, मला मला एक कळत वन खात्याची एक वैशिष्ट्यता आहे रस्त्याचं काम जे आहे रस्त्याचं पंचवीस रस्ता मिळाला तो रस्ता मोठा होईल बरोबर आहे पण त्याला वन खातं परमिशन देत नाही परवानगी देत नाही नागपूर दिल्ली सगळी जणांनी पाहिजे पण तिथलं जरा तुम्ही पुढे गेलात तर अनेक झोपड्या बनलेल्या आहेत आपला फॉर्म हाऊस बनलेला आहे अनेक हॉटेल बनलेले आहेत त्यांना परवानग्या मिळाल्या त्या आम्ही तुम्ही कुठल्या झोपड्या बांधू शकतात हॉटेल बांधू शकतात त्या झोपड्यांना लाईट येतं पाणी येतं सगळं येतं पण ज्या वेळेला मुख्य रस्ता ज्या वेळेला उभा करायचा असतो त्याला वन खातं रस्ता देऊ शकत नाही हा कोणता नियम आहे म्हणजे तुम्ही अनधिकृतरित्या काही करू शकता पण अधिकृतरित्या ज्याची लोकांना गरज आहे ती गोष्ट करताना तुमच्या फायली नाशिक आणि दिल्लीपर्यंत फिरणार असतील तर मग मा, मला असं वाटतं की मग आम्ही अनधिकृतरित्या केलं के। पाहिजे अतिक्रमण आम्ही पण करायचं का मग याच्या पुढे आमचा रस्ता बनवायला आम्हाला अनधिकृतरित्या जावं लागणार आहे का तर माझं सरकारला यात मत म्हणणं आहे की ठाण्यामध्ये आमच्याकडे डेप्युटी सीएम आहेत परिवहन मंत्री आहेत अनेक खात्या वनमंत्री आहेत सगळ्या या रस्त्याला आवश्यक असलेले सगळ्या खात्याचे मंत्री आमच्या ठाणे शहरात आहेत बरोबर आहे सो या सगळ्यांनी एकत्र बसावं आणि त्याच्या बाबतीत निर्णय घ्यावा जर रोज ठाण्यातले तरुण रस्त्यात खोडून मरणार असतील खड्ड्यात खोडून मरणार असतील तर याच्या बाबतीत नेत्यांनी निर्णय नाही घेणार तर कोण घेणार अल्टिमेट मुद्दा होता खड्ड्या मी या सर्व अधिकाऱ्यांशी बोललो या सर्व अधिकाऱ्यांच्या बदल्या या आता मागच्या आठ ते पंधरा दिवसात झालेल्या आहेत त्यांनी माझ्याकडे एक महिन्याचा वेळ मागितलेला आहे एक महिन्यात घोडबंदर रस्त्याला एकही खड्डा नसेल असं त्यांनी शब्द दिलेला आहे मला वाटतं फक्त पंधराच दिवस जर त्यांना झाले असतील तर आपण आज आलेल्या अधिकाऱ्यांना संधी दिली पाहिजे तो पुढच्या एक महिन्यात बघूया लोक काय करतात नाही झालं तर आम्ही आमच्या शब्दावर ठाम करताना हा एक भ्रष्टाचाराचा भाग आहे कारण ज्या वेळेला टेंडर येतं त्यावेळेला पहिले दहा टक्के हे नेत्यांचे काढावे लागतात आणि जर ते दहा टक्के त्यांना अधिकाऱ्यांचे पैसे सगळ्यांचे पैसे काढलेत तर एक कोटीच्या कामामधले पहिले पंचवीस लाख रुपये या अधिकाऱ्यांना आणि नेते मंडळींना वाटण्यात जातात तो कॉन्ट्रॅक्टर तरी काय काम करणार आहे जर कुंपणच शेत खात आहे तर तो, तो काय दर्जा देणार आहे तर या कॉन्ट्रॅक्टरांना माझी विनंती आहे तुम्ही आत्महत्या करण्यापेक्षा को कोणाला पैसे दिलेत त्यांची यादी जाहीर करा लोकांनी यांना मारू देत कुठल्या नेत्याला पैसे दिले कुठल्या अधिकाऱ्याला पैसे दिले किती पैसे दिले हे जाहीर करा कशाला आत्महत्या करून तुमच्या कुटुंब उद्ध्वस्त करताय तर माझा ज्या आता काल का एक अधिकार एका कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली त्या अशा सर्व कॉन्ट्रॅक्टर लोकांना माझी विनंती आहे की टेंडर घ्यायला कुठल्या नेत्याला किती पैसे दिलेत कुठल्या अधिकाऱ्याला किती पैसे दिले ते जाहीर करा लोकांना यांच्या घरी जाऊन यांना मारू द्या तुम्ही कशाला तुमची तुमचं घरदार उद्ध्वस्त करताय अविनाश जी असा एक प्रश्न आहे की जे दुचाकी सवाचा आग्रह होतो तर रस्ता लेवल नसतो रस्ता लेवल मध्ये गॅप असतो दुचाक पडतो मारतो मी तुम्हाला सांगतो अतिशय निष्क्रिय दर्जाचं काम हे लोक करतात एक रस्ता वर असतो खड्डा पडला की तिथे पॅच मारतात पॅच मारताना तो थोडासा वर ठेवतात आणि गाडी जा फोर व्हीलर जाऊ शकतो पण बाईकचा टायर घसरतो तो वर केल्यामुळे आणि त्याच्यामुळे हे सगळे ॲक्सिडेंट होतात ने मी नेहमी म्हणतो की जोपर्यंत यांच्या घरातला कोणत्या रस्त्या अपघातात मारणार नाही ना तोपर्यंत यांना त्या ज्यांच्या घरात माणूस गेला आहे ना त्याचं दुःख कळणार नाही एखाद्या नेत्याचा एखाद्या अधिकाऱ्याच्या घरातला कोणीतरी गमावतील ना त्या दिवशी कळेल की रस्ते ॲक्सिडेंट खड्डे खड्ड्यांमध्ये पैसे घालणं किती वाईट आहे शेवटचा देवरा म्हणतोय मनसेचा आज आम्ही प्रेमाने आलो आहे आता त्या सर्वच अधिकाऱ्यांनी यांनी सांगितलं मला पंधरा दिवस झाले तो एम एम आर डी एचे अधिकारी सांगतात आम्ही आत्ताच आलो हे महा मीरा भाईंदर महानगरपालिकेवाले सांगतात आम्हाला दोन महिन्यापूर्वीच रस्ता हँड ओव्हर झाला आहे सो ही सगळी जी परिस्थिती आहे ती एकामेकांवर ढकल्याच ढकलायचं काम आहे पण तरीसुद्धा जर अधिकाऱ्याला फक्त पंधरा पंधरा दिवस झाले तर त्यांना काम करायला संधी दिली पाहिजे आणि ती संधी आम्ही नक्की देणं एक महिन्याच्या आत जर इथल्या ह्या रस्त्याची परिस्थिती सुधारली नाही तर आम्ही आमच्या शब्दावर ठाम